सिटीजन कोणी आले तर मी कशी गाडी बघितली पाहिजे, हे एक्सपेरिमेंट स्वतःला करावे लागतात आणि स्वतःला केल्यानंतरच आपण त्याच्यातून मार्ग काढू शकतो. त्यामुळे प्रयत्न असा आहे की गुरु तुमच्या पाठीशी असतात नेहमीच, पण प्रयत्न नक्कीच तुम्हालाच तो करावा लागतो. आपण जर असं म्हणालो की मी स्वामींचं नाव घेतो, मला स्विमिंग आलं पाहिजे, पण जोपर्यंत मला स्विमिंग येणार नाही तोपर्यंत मी पाण्यातच उडी मारणार नाही.
हं.
चालेल का असं?
नाही. तेच ज्याप्रमाणे आपण म्हणतो की देवा मला पास कर, तर देवसुद्धा आधी म्हणतो की गाढवा आधी अभ्यास कर.
बरोबर.
तेच काका, ज्याप्रमाणे आपण भक्ती व गुरुबद्दल आपण सतत बोलत असतो, मागं आपलं नेहमी संभाषणसुद्धा चालू असतं, तर तोच मला एक मेन प्रश्न पडतो आहे की बाबा आजकाल आपण बघतोय की आमचा युवा वर्ग जो देवधर्म याच्याकडे तो ओढला जातो आहे. कारण आजसुद्धा आम्ही बघतोय की गोव्या वगैरे जाणाऱ्यापेक्षा आजकाल उज्जैन, केदारनाथ, काशी विश्वनाथ, तिरुपती बालाजी याकडे जाणाऱ्या युवा वर्ग जास्त आहे. तर याचा तुम्हाला काय वाटतं की याचा खरं